जय शिवराय भावांनो. तर आज एका ठिकाणी जाणार आहोत. कुठे जाणार आहोत हे तर आता सांगणार नाही, ते समजण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल मित्रांनो आधी.
वगैरे असं आम्ही सांगू शकता. म्हणजे हे आम्हाला माहिती आहे की पेशवाई जी चालू झाली ती इथूनच चालू झालेली आहे. आणि आता जे आहे की सध्या पुरतं तर आपण म्हणणार की आता अं, पेशवाई जी आहे ती आता म्हणजे अंताला आली. त्याच्यानंतर जे आहे ते शनिवारवाडामध्ये खूप सर्व बदल करण्यात आले आहेत. आणि आता आम्हाला एवढंच वाटतं की बस.
आता फिरायला आलो आपण, इतिहास बघायला आलो.
आपण अच्छा अच्छा.
तर इथं काय तुम्ही बघा, इतिहास गेले सगळं, पोरं पोरी फिरायला लागले.
हम्म. जय शिवराय भावांनो. अं, सकाळचे दहा वाजलेत. आज थोडस लेट उठला आपण आज, कारण अं, रविवार असल्यामुळे रूमवर असल्यानंतर थोडेसे सगळे लेटच उठतात. बघूयात, तयारी वगैरे झाली आपली. थोड्याच वेळात आपण आज अं, एका ठिकाणी फिरायला जाणार आहोत मित्रांनो. रविवार असल्यामुळे रविवारचं थोडस कुठे ना कुठे फिरायला जातोच आपण. तर आज एका ठिकाणी जाणार आहोत. कुठे जाणार आहोत हे तर आता सांगणार नाही, ते समजण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल मित्रांनो आधी. तर ठीक आहे, चला निघूयात आपण. ते आपलं बाईक वगैरे आपण अं, निघूयात. अं, आधी हेल्मेट वगैरे लावून घेऊ मित्रांनो व्यवस्थित. या ठिकाणी हेल्मेट आहे, हेल्मेट वगैरे काढून आपण व्यवस्थित लावले की मग नंतर जाऊयात थोड्या वेळात तिथनं. हॅलो भावांनो, हेल्मेट वगैरे लावलंय आपण. आता मस्तपैकी निघूयात आपण थोड्या वेळात. बाईकने जाणार आहोत आपण आज. तर चला निघूयात मित्रांनो. जय शिवराय भावांनो. अं, ज्या ठिकाणी आपण आज फिरायला येणार होतो त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. थोड्या वेळापूर्वी नाश्ता वगैरे झाला आपला इथे. तर अं, चला बघूयात कोणत्या ठिकाणी ते मध्ये जाऊनच तुम्हाला बघायला मिळेल मित्रांनो. तर अं, जाऊयात आपण आतमध्ये कोणत्या ठिकाणी आलेलो आहे. पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये असं बनलेलं एक अं, हे ठिकाण आहे मित्रांनो. बघूयात, आज रविवार असल्यामुळे भरपूर ट्रॅफिक वगैरे या ठिकाणी जर बघितलं. आणि सर्वात आधी महत्वाचं असतं की आपण जेव्हा इकडं अशी- या ठिकाणी असं फिरायला येतो मित्रांनो, पार्किंगची खूप प्रॉब्लेम असतो. तर ठीक आहे, आता मी जास्त वेळ घेत नाही. आपण ज्या ठिकाणी फिरायला आलोय मित्रांनो ते ठिकाण म्हणजे shaniwarwada नक्कीच. तर अं, या ठिकाणी मित्रांनो कसं असतं, फिरायला आल्यानंतर जेव्हा तुम्ही बाईक वगैरे घेऊन येता ना, तर त्यावेळेस इथे आपल्याला पुण्यामध्ये पार्किंगचा खूप विषय असतो. त्यामुळे आपण बाहेर कुठेही पार्किंग वगैरे करू नका. आता माझी ही बाईक आहे बघा, मी इथे आतमध्येच पार्किंग वगैरे केलेलं आहे. इथे पूर्ण पार्किंगसाठी आपल्याला जागा दिलेली असते. शनिवार वाड्यामध्ये आल्यानंतर तुम्ही उगीचच बाहेर वगैरे पार्किंग करू नका, कारण नो पार्किंग मध्ये गाडी जर लागलीच तर तुम्हालाही माहिती आहे, पुण्यामध्ये जे ला- राहतात त्यांना माहितीच असेल नक्की, हजार ते पंधराशे रुपये फाईन बसतो. सो त्याच्यामुळे शनिवार वाड्यामध्ये जेव्हा तुम्ही येणार ना त्यावेळेस अं, आत सो बघूयात आपण आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला थोडीशी त्याच्याबद्दल माहिती पण देईल मी. आतमध्ये जाऊयात आपण.
आज रविवार असल्यामुळे बरेच गर्दी वगैरे कंटिन्यू असते इथं रविवारी. बघा, थोड्याच वेळात तुम्हाला इथे गर्दी वगैरे दिसेल मित्रांनो. चला आपण आधी पूर्ण व्ह्यू बघूयात, वरती जाऊयात थोडस. तिथून प्रॉपर तुम्हाला एक व्ह्यू मिळेल मित्रांनो या ठिकाणी. बघा बरीच गर्दी आहे, आज रविवार असल्यामुळे सगळीच पब्लिक येते. या ठिकाणी तुम्हाला थोडंसं अजून पुढे जातो, प्रॉपर व्ह्यू येत नाहीये, पूर्ण व्ह्यू तुम्हाला दिसेल. हा बघा मित्रांनो, हा आहे आपला पूर्ण shaniwarwada. जर तुम्ही ह्याला प्रॉपर व्यवस्थित बघितलं तर हा शनिवार वाड्याचा बाहेरून दिसणारा व्ह्यू आहे मित्रांनो. तर या प्रकारे शनिवार वाड्याचा व्ह्यू तुम्हाला बघायला मिळेल. बघा मित्रांनो, भरपूर गर्दी आहे आज, अं, रविवार असल्यामुळे सगळेच लोक या ठिकाणी आलेले असतात. तर थोडक्यात मी तुम्हाला अं, शनिवार वाड्याबद्दल थोडीशी माहिती सांगतो मित्रांनो, की shaniwarwada हा जो वाडा आहे बावीस जानेवारी सतराशे बत्तीस रोजी बांधण्यात आला होता मित्रांनो. आणि सर्वांनाच माहिती असेल नक्कीच या वाड्याला shaniwarwada नाव का पडलं असेल, कारण बावीस जानेवारी सतराशे बत्तीस या रोजी शनिवार असल्यामुळे अं, शनिवार वाड्याला shaniwarwada हे नाव पडलंय मित्रांनो. आणि हा जो वाडा आहे हा पेशव्यांच्या आसनासाठी बांधला गेलेला वाडा होता मित्रांनो. परंतु अवघ्या बांधल्यानंतर अवघ्या शहाऐंशी वर्षानंतरच म्हणजे अठराशे अठरा मध्ये इथे एक भीषण आग लागली होती मित्रांनो त्या पूर्ण शनिवार वाड्याला. आणि त्या भीषण आगीमध्ये पूर्ण shaniwarwada जळून खाक झाला होता मित्रांनो. म्हणजे मी तर ऐकल्याप्रमाणे बरेच महिने हा shaniwarwada जळतच राहिला होता मित्रांनो. परंतु तरी जळाल्यानंतर जी काही बाकीची जागा होती ती व्यवस्थित राहिली आहे, तिला सांभाळलं आहे. आणि आज या शनिवार वाड्याकडे एक पर्यटन स्थळ म्हणून बघितलं जातं मित्रांनो. त्यामुळे ह्यातल्या इथल्या काही ज्या वस्तू आहेत, इथले जे काही अं, शनिवार वाड्याचे जे स्ट्रक्चर आहे मित्रांनो, त्या स्ट्रक्चरला बघून इथले जे वस्तू आहेत त्यांना बघून अनेक पर्यटन या ठिकाणी येत असतात. ही थोडीशी शनिवार वाड्याबद्दलची माहिती होती मित्रांनो. बघूयात आपण आतमध्ये पण जाऊ जाणार आहोत आपण. सध्या तरी बाहेरूनच व्ह्यू वगैरे आपण या ठिकाणी बघू शकतो. ठीक आहे, चला आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूयात मित्रांनो. भरपूर गर्दी आलेली आहे आज, कारण रविवार असल्यामुळे सर्वच लोक या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो. रविवारची सुट्टी असते, सगळे सेल्फी वगैरे करतायत. अं, चला जाऊयात आपण पुढे. आतमध्ये जाऊयात आपण. हा शनिवार वाड्याचा पूर्ण गेट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही वरपर्यंत. ठीक आहे, चला आतमध्ये जाऊयात आपण. अनेक लोक आलेले असतात खेडेगावावरून, बाहेरून, अं, आणि स्थायिक जे लोक असतात ते पण इथे नेहमी येत असतात. मी पण फर्स्ट टाइम आतमध्ये जातोय. बाहेर तर मी आलेलो होतो एक दोन वेळा, पण आतमध्ये कधी गेलेलो नव्हतो. तर आज आपण पहिल्यांदा आतमध्ये जातोय मित्रांनो. बघा, हा गेट आहे.
मित्रांनो, या प्रकारे आपल्याला आतमध्ये जाण्यासाठी एंट्री असणार आहे. इथं आधी चेकिंग वगैरे करतील थोडंसं प्रॉपर जे काय असणार आहे ते. अशा प्रकारे आपण जाऊयात मित्रांनो. हॅलो मित्रांनो, बघा इथे आतमध्ये आल्यानंतर आपण पहिल्यांदा आलो, आपल्याला थोडीशी माहिती नव्हती यामध्ये. क्यू आर कोड तिथे लावलेला आहे. अं, या ठिकाणी पण एक क्यू आर कोड लावलेला आहे आणि तुम्ही या साईडलाही बघू शकता. अगदी दरवाजाच्या डाव्या आणि उजव्या साईडला दोन क्यू आर कोड लावलेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी आपण स्कॅन करूयात आणि तिकीट मिळाल्यानंतर आपण आतमध्ये जाऊयात मित्रांनो. ठीक आहे, जय शिवराय भावांनो, आपण आतमध्ये आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही या प्रकारे आतमध्ये व्ह्यू आहे. आपण अं, वरती पण जाणार आहोत. अं, हा वरचा पार्ट आहे मित्रांनो. आधी आपण अं, याच्यावरती थोडस काही जे काही आतमध्ये जे ग्राउंड आहे हे वगैरे आपण बघूयात मित्रांनो. दोन नंतर वरती आपण वरचा व्ह्यू पण बघणार आहोत. या ठिकाणी खूप छान प्रकारे असा व्ह्यू, ग्रीनरी इथे तयार केलेली आहे. गार्डन टाईप आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. वरून अजून पूर्णपणे मागचा जो व्ह्यू तो पण छान दिसेल तुम्हाला. ठीक आहे, जाऊयात मित्रांनो वरती आपण. हा. बघा इथे अं, या ठिकाणी बघा मित्रांनो, पेशव्यांची वंशावळ, त्यांचा पूर्ण एक चार्ट पण दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी पेशव्यांची जी वंशावळ असते त्याचा एक चार्ट पण दाखवलेला आहे. बघूयात आपण अजून पुढे जाऊयात. पुढे कशा प्रकारे पूर्ण जो shaniwarwada आहे त्याच्या कडेने सुद्धा आपल्याला पूर्ण फिरता येतं. आता बघा मी थोडंसं वरती गेलो का तुम्हाला तिथे दाखवतो मी. अं, त्या साईडला बघा जे पर्यटक आहेत, अं, पूर्ण भिंतीच्या कडेने पूर्ण आपण फिरू शकतो अशी व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी. पूर्ण वाड्याला आपण राऊंड मारू शकतो. इतक्या छान प्रकारे मेंटेन ठेवलेलं आहे. आणि इथून पण तुम्ही बघू शकता चालण्यासाठी एकदम अं, जो दगड असतो त्याचा त्याची वाट केलेली आहे मित्रांनो या ठिकाणी. बघूयात आपण. बघा, या ठिकाणी पण अं, खूप छान प्रकारे कारंजे वगैरे उडत असतील अं, पाण्याचे, अं, पण ते रात्री अं, चालू होत असेल, अं, कारण आता अं, दुपारचे बारा वाजले, तर सो दुपारी ते बंदच अस असतंय. खूप छान व्ह्यू आहे मित्रांनो या ठिकाणी, तुम्ही बघू शकता पूर्णपणे. अजून आपण तर अं, आतमध्ये गेलेलो नाही वरती. वरती गेल्यानंतर पूर्ण कड्याने तुम्हाला पूर्ण वाड्याने आजूबाजूने कसं फिरता येईल हे पण अं, बघायला मिळेल. छान व्ह्यू आहे मित्रांनो, खरंच अप्रतिम. विदेशातून पण लोक जेव्हा येतात तेव्हा shaniwarwadala नक्कीच भेट देतात. सो बघू शकता तुम्ही, कदाचित फॉरेनर्स दिसत आहेत साईडला.
आपण पण आता वरती जाऊयात मित्रांनो, परंतु मला इथनं जाण्यासाठी जागा दिसत नाहीये. वरती जायला कदाचित तिकडनंच वाट असावी. या प्रकारे हा पूर्णपणे व्ह्यू आहे मित्रांनो. थोडक्यात तुम्हाला पूर्ण व्ह्यू मी आधी दाखवून देतो या ठिकाणी. बघू शकता तुम्ही, हा पूर्णपणे शनिवार वाड्याच्या आतमध्ये आल्यानंतर हा शनिवार वाड्याचा पूर्ण व्ह्यू आहे मित्रांनो. आणि आपल्याला आता जर शनिवार वाड्याच्या कडेने फिरायचं असेल तर आपल्याला ज्या गेट मधून आपण एंट्री घेतली तिथनं वरती जावं लागेल आपल्याला आणि पुन्हा मग पूर्ण कडेने आपल्याला फिरता येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, चला आपण जाऊयात आता पुढे, तिथनं तिथनं वरती चढूयात आणि मग आपण पूर्ण कडेला राऊंड मारू शकतो मित्रांनो या ठिकाणी. तर चला भावांनो, आपण आलेलो आहोत आता वरती जाऊयात आपण. याच गेटाने आपल्याला वरती जावं लागेल. चला, सेल्फी वगैरे चालू आहे मित्रांनो या ठिकाणी. सेल्फी पॉईंट चालू आहे लोकांचा. या प्रकारे सेल्फी वगैरे काढतायत गेटामध्ये जाताना. चला आपण जाऊयात वरती. अंधार दिसतोय पूर्णपणे. चला भावांनो, आपण आलेलो आहेत वरती. बघा इथनं खूप छान प्रकारे व्ह्यू दिसू शकतो तुम्हाला. हा पूर्ण फ्रंट व्ह्यू आहे शनिवार वाड्याचा जो गेट आहे त्याचा पूर्ण हा फ्रंट व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आणि बॅक व्ह्यू जो होतो आपण थोडं पुढे गेल्यानंतर दाखवूया तुम्हाला. खूप छान प्रकारे हा जो काही पाथवे बनवलेला आहे या ठिकाणी चालण्यासाठी, तर खूप छान आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे, त्या प्रकारे पूर्णपणे बनवलेला आहे मित्रांनो या ठिकाणी. जाऊयात आपण पुढे. या ठिकाणी परत इथनं खाली जाण्यासाठी या ठिकाणी सुद्धा एक छोटासा रस्ता दिलेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे खाली जाण्याचा रस्ता आहे. इथनं अगदी एकच माणूस निघेल एवढी जागा या साईडला ठेवलेली आहे मित्रांनो. आणि इथनं खाली जाण्यासाठी वाट पूर्ण केलेली आहे त्यांनी. ठीक आहे, चला जाऊयात आपण पुढे. बघा आता तुम्हाला जो मी स्टार्टिंगला फ्रंट व्ह्यू दाखवला शनिवार वाड्याचा जो गेट आहे तिथनं जो फ्रंट व्ह्यू दाखवला, आता आपल्याला इथून बॅक व्ह्यू एकदम छान प्रकारे दिसेल मित्रांनो. बघा तुम्ही बघू शकता. अजून पुढे गेल्यानंतर जेव्हा आपण लास्ट कॉर्नरला जाऊयात ना त्या ठिकाणाहून तर अतिशय छान प्रकारे हा व्ह्यू दिसू शकतो, कारण तिथे जागा खूप व्यवस्थितपणे दिसून येते आपल्याला. ठीक आहे, बघा या प्रकारे पूर्णपणे हा व्ह्यू आहे मित्रांनो. बघा इथनं अजूनही खूप छान प्रकारे हा जो चालण्यासाठी रस्ता बनवलेला आहे मित्रांनो, म्हणजे अगदी जी भिंत आहे भिंतीच्या कडेने वरती चालण्यासाठी पूर्ण रोड तयार करण्यात आलेला आहे मित्रांनो या ठिकाणी. ठीक आहे, बघूयात मुलं येत आहेत समोरून, हसत पण असतात, काय काय करतोय हा असं. पण असू द्या, आपल्याला कॅमेरा समोर यायचं असेल मित्रांनो तर या प्रकारे बघू शकता तुम्ही.
बघा मित्रांनो, किती छान प्रकारे आपल्याला हा व्ह्यू दिसतोय, बघू शकता तुम्ही. अं, अगदी अप्रतिम असा व्ह्यू आहे. आणि जे हिरवळ या ठिकाणी दिसतंय मित्रांनो आणि जे गार्डन तयार केलेलं आहे, अगदी छान प्रकारे असं हे गार्डन आहे. अं, बसण्यासाठी वगैरे खूप आणि शांतता असल्यामुळे आतमध्ये आहे. फक्त एवढं की बाहेर रोड असल्यामुळे थोडस गाड्यांचा आवाज वगैरे येतो मित्रांनो, परंतु आतमध्ये जर बघितलं तुम्ही एकदम शांतता आहे आणि खूप छान प्रकारे गार्डन मेंटेन केलेले आहे. बघू शकता तुम्ही पूर्णपणे. प- प्रत्येक साईडला एक एक दोन दोन ठिकाणी हे असे मध्ये मध्ये पॉइंट्स बनवले त्यांनी आतमध्ये जाण्यासाठी, पण साईडला जी जागा दिसते तुम्हाला त्या ठिकाणी एकच व्यक्ती फक्त आतमध्ये येऊ शकतो. खूप छान ऐतिहासिक स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. पुण्याच्या मध्य भाग मध्यवर्ती भागामध्ये हे स्थळ बांधण्यात आलेलं आहे आणि खूप छान वाडा आहे. परंतु त्याचा पूर्ण पार्ट अग्नीमध्ये जळाल्यामुळे आणि त्या- त्याचं ज्या काही अं, लाकडी स्वरूप होतं या वाड्याला ते आता कुठे दिसत नाही. बऱ्यापैकी सगळ्या दगड कामच आपल्याला दिसून येत आहे. आधी हा वाडा पूर्ण असं सांगितलं जातं की पूर्ण लाकडाने बनवलेला होता, परंतु अठराशे अठरा मध्ये एका भीषण अग्नीमध्ये हा वाडा पूर्ण जळून खाक झालेला होता मित्रांनो. सो त्यामुळे आता इथे तरी लाकूड काम कुठे जास्त दिसत नाहीये, दगड काम आहे. आणि नंतर पुन्हा त्या दगडावरती विटांची पण अं, विटांचं पण काम केलेलं दिसतंय. बघू शकता भावांनो, अगदी छोटासा रस्ता केलेला आहे या ठिकाणी चालण्यासाठी. अं, जे काही लोक येतात बघा, अगदी छोटासा रस्ता आहे, एकच व्यक्ती फक्त तिथनं पास होऊ शकतो आणि आजूबाजूला पूर्ण दगडाचं काम अं, केलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी. ठीक आहे, बघूयात. अं, आधी लोक आले की मग आपण जाऊयात पुढे. चला मित्रांनो, सगळी गर्दी आलेली आहे, आता आपण जाऊया त्या ठिकाणी. बघा इथे सेल्फी वगैरे एवढ्याशा छोट्या जागेमध्ये पण अं, पर्यटक सेल्फी वगैरे काढत असतात. ठीक आहे, चला जाऊयात मित्रांनो आपण खाली. बघा, बाहेरचा व्ह्यू आहे अं, शनिवार वाड्याच्या बाहेर अं, कदाचित कॉलेज दिसते आपल्याला. येस, कॉलेजच आहे मित्रांनो या ठिकाणी. हरिभाई व्ही देसाई महाविद्यालय अं, आहे हे समोरच. हे बघा, हा पूर्ण कॉलेजचा व्ह्यू आहे मित्रांनो. शनिवार वाड्याच्या अगदी बॅक साईडलाच हा पूर्ण व्ह्यू दिसेल तुम्हाला.
दोन काय दीड.
आता थोड्याच वेळात आपल्याला पूर्ण जो काही गार्डन आहे मित्रांनो, त्या गार्डनचा व्ह्यू पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी आता दिसणार आहे. थोड्याच वेळात आपल्याला तो पॉईंट येणार आहे. त्या पॉईंट मधून पूर्णपणे तुम्ही गार्डनचा व्ह्यू बघू शकता, कशा प्रकारे गार्डन दिसणार आहे ते. बघा या ठिकाणी जर आपण बघितलं पूर्णपणे गार्डनचा जो व्ह्यू आहे पूर्ण प्रॉपर वे मध्ये आपल्याला दिसू शकतो मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही पूर्ण जो काही गार्डन आहे. आता इथनं जर तुम्ही प्रॉपर मागे जर बघितलं, जो आपण ज्या गेटवरनं वरती आलो तो गेट समोर दिसतोय तुम्हाला मित्रांनो. सो बघा या प्रकारे आपल्याला व्ह्यू दिसू शकतो तिथे या ठिकाणी. हाय मित्रा,
हॅलो हॅलो हॅलो, मी नांदेड.
कुठला आहेस मित्र तू? नांदेड का?
हा.
अं, इथे कशासाठी आला तुम्ही वगैरे?
इथं आम्ही आता फिरायला आलो, आपला इतिहास बघायला आलो.
आपण अच्छा अच्छा हा हा.
पण इथं काय आहे तुम्ही बघा, इतिहास गेले सगळं पोरं पोरी फिरायला लागले.
अं, असू द्या मित्रांनो, पण तरी पण आता या पर्यटन स्थळ असल्यामुळे येतात, त्यांना वाईट कृत्य कोणी करत नाही, ही एक चांगली बाब आहे.
हा.
सो मित्रा, तू तू काय नाही तुझं?
माझं नाव अभिषेक.
अभिषेक आणि कृष्णा का?
कृष्णा.
तू दोघं सोबतच आहात, नांदेडवरूनच आहात का तुम्ही? अरे वा, छान आहे. अं, इथं काय जॉब वगैरे करतात का मित्रांनो तुम्ही?
नाही, फिरायला.
फिरायला चालेल का? आता राहायला वगैरे कुठे इथं?
आहे चालू.
अच्छा, डायरेक्ट नांदेडवरून फिरण्यासाठी चालेल का? ओके, अच्छा अच्छा.
दगडूशेठला वगैरे.
तर दगडूशेठ गणपती वगैरे फिरला तुम्ही?
हो.
तिथनं जवळ आहे दगडूशेठ वगैरे. आणि समोर जरी तुम्ही इथून गेलात, अं, तुम्ही ह्याच्या बाजूला जरी गेलात तरी तुम्हाला इथे लाल महाल म्हणून दिसेल.
तेच आहे ना बाजू. हो, बघेल.
लाल महाल वगैरे बघितलं का? मी अजून तिकडे गेलो नाही, बघूयात आपण नेक्स्ट टाइम जर आलो तर. आता सध्या फक्त आपण shaniwarwada फिरणार आहोत. नेक्स्ट टाइम आलो तर आपण ला- लाल महाल पण बघूयात मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे.
धन्यवाद.
अं, चला भावांनो, आलो होतो आपण आता. अं, पुन्हा आपण आता खाली उतरूया. ज्या गेटाने आपण वरती आलो होतो त्याच गेटाने आपल्याला खाली उतरावं लागेल. पूर्ण राऊंड मारून यावं लागतं आपल्याला. पूर्ण भिंतीच्या बाजूने चालण्यासाठी जो रोड बनवलेला आहे. आता पुन्हा ह्याच गेटाने आपण वरती जाणार आहोत भावांनो. ठीक आहे, चला आता मधून कोणीतरी येतोय, तुम्ही जाऊ देऊयात आपण. अं, चला मित्रांनो, जाऊयात आपण वरती. पूर्ण राऊंड मारून आपल्याला वरती यावं लागणार आहे या ठिकाणी. ज्या गेटाने आपण वरती आलो होतो त्याच गेटाने परत आपल्याला चढावं लागेल. हम्म. भरपूर गर्दी आहे मित्रांनो आज, कारण रविवार असल्यामुळे सर्वच पर्यटक या ठिकाणी येतात. बघू शकता तुम्ही.
आतमध्ये जाऊयात आपण. जे मी तुम्हाला सांगितलं होतं की shaniwarwada हा लाकडाने पूर्ण बांधलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. हा पूर्ण लाकडाचा व्ह्यू आहे मित्रांनो. बघा, हे जे काम केलेलं आहे हे पूर्ण लाकडाचं आहे या ठिकाणी. हा अशा प्रकारे हा आपला वाडा होता, बघू शकता तुम्ही. हा पूर्ण तुम्हाला अशा प्रकारे हा वाडा दिसू शकतो मित्रांनो. म्हणजे हा व्ह्यू वरती आल्यानंतर प्रॉपरमध्ये तुम्ही बघू शकता. तर या प्रकारे पूर्ण लाकडाचं काम केलेलं आहे या ठिकाणी. लाकडाचा असल्यामुळेच पूर्ण हा shaniwarwada जो होता तो अठराशे अठरा मध्ये अं, अग्नीमध्ये पूर्ण जळून खाक झालेला होता मित्रांनो. बघूयात या ठिकाणी आपल्याला काही मित्र दिसत आहेत. हा मित्रा, काय नाव मित्रा तुझं?
हॅलो, प्रेम नाव आहे माझं.
प्रियंका. मित्रा तुझं?
हो.
ओम. तुझा मित्रा, अं, कुठून आहेत मित्रा तुम्ही? संभाजीनगर का? अच्छा अच्छा. अं, इथं काही एज्युकेशन वगैरे साठी आलेला?
हो, एज्युकेशन साठी आलेलो आहे, साठी.
बीटेक वगैरे करता कोणत्या कॉलेजला?
जीएसटी साठी.
जेएसपीएम साठी. अच्छा. अं, मी पण एक टीचर आहे. डिप्लोमा इंजिनिअरिंगला आधी टीचिंग करायचो मी आणि आता एका इन्स्टिट्यूट वरती ऍज अ टीचर म्हणून तिथे वर्क करतो. अं, काय वाटतं तुम्हाला इथं शनिवार वाड्यामध्ये काय इतिहास वगैरे थोडंफार काय सांगू शकता तुम्ही?
इतिहास वगैरे असं तुम्ही सांगू शकता. म्हणजे हे आम्हाला माहिती आहे की पेशवाई जी चालू झाली ती इथूनच चालू झालेली आहे. आणि आता जे आहे की सध्या पुरतं तर आपण म्हणणार की आता अं, पेशवाई जी आहे ती आता म्हणजे अंताला आली. त्याच्यानंतर जे आहे ते शनिवार वाड्यामध्ये खूप सर्व बदल करण्यात आले आहेत. आणि आता आम्हाला एवढंच वाटतं की बस आताही बदल थांबले पाहिजे, कारण की बदल जितकं निर्माण करणार ना तितकं हिस्ट्री मागे सोडतायत आपल्याला.
बरोबर, हो, अगदी बरोबर मित्र.
Thank you.
अं, जय शिवराय भावांनो. आपण पूर्णपणे shaniwarwada फिरलोय. अं, जाऊयात आपण परत. आपण ज्या ठिकाणी आता बाईक लावलेली होती त्याच ठिकाणी आपण तिकडनं निघणार आहोत मित्रांनो. चला जाऊयात. आणि भूक पण लागली, सकाळी नाश्ताच केलेला होता, सो बराच वेळ झाल्यामुळे निघूयात आता. निघूयात आपण, भेटूयात आपण पुढच्या vlog मध्ये. जर तुम्हाला हा vlog आवडला असेल तर vlogला नक्कीच लाईक करा आणि जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल भावांनो तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण नवीन जे पण व्लॉग्स मी या ठिकाणी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन बेल तुम्हाला येऊन जाईल मित्रांनो. चला, जय शिवराय, भेटूया नवीन vlog मध्ये.